नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही नगरपालिकेसमोर हे आंदोलन केलं आहे. परवा पत्रकार परिषद घेऊन आम्ही जे नगरपालिकेचे मुख्याधिकारी व दोन्ही नेते यांनी संमताने नगरपालिकेतील स्वच्छता ठेकेदाराला अनधिकृतपणे डिझेल पुरवठा महिन्याला 5-6 महिन्याला करत आहे. त्या डिझेलच्या माध्यमातून महिन्याला कमीत कमी 4 ते 5 लाखाचा घोटाळा, तसेच 90 कामगार असताना 122 कामगारांचं बिल काढत आहेत, याचा पुरावा सुद्धा आमच्याकडे आहे. अशाप्रमाणे प्रत्येक महिन्याला नगरपालिका मुख्याधिकारी व दोन्ही नेते मिळून कमीत कमी 9-10 लाखाचा भ्रष्टाचार करत आहेत. साई गणेश एंटरप्राइजेस जी कंपनी आहे नालासोपाऱ्याची, ती कंपनी मंगळवेढ्यात शासनाने ब्लॅकलिस्ट केलेली आहे. त्या कंपनीला काळ्या यादीत टाकलेला आहे. तरी सुद्धा देशात पहिले आलेली नगरपालिका विटा, या नगरपालिकेचा ठेका मिळतो कसा, हाच मोठा घोटाळा आहे. कारण या कंपनीला ठेका मिळायच नाही पाहिजे. मग या ठेका मिळवण्यात कुणाचा हात आहे, कोणत्या पुढाऱ्याने पाठिंबा देऊन त्याला ठेका दिलेला आहे. विद्यमान आमदार सुहासभाई बाबर यांना हे विट्यात राहतात आणि ते ज्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात त्या पक्षाकडेच नगरविकास खाता आहे. त्यांना ते जर भाषणात सांगतात ते विटा माझा आहे, विट्यात मी लहान मोठा झालोय, तर त्यांना कसं कळत नाही की काळ्या यादीतल्या ठेकेदाराला कसं काय ठेका दिला, हा त्यांना माझा प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की जे पालिकेत बरेच वर्ष सत्ता उपभोगली पाटील पार्टीनं, त्यांना माझा प्रश्न आहे की त्यांचं प्रत्येक गोष्ट लक्ष बारीक असतंय नगरपालिकेतलं काय चाललंय काय नाही, टाचणी पण त्याचं सगळं कळतंय माहिती आहे. मग 5-6 महिने झालं इथं डिझेलचं चालू आहे, कामगार कमी आहेत, त्यांना काय कळत नाही, काही कळून घेत नाहीत, काय यांना काय पाकिट पोहोचवतो या, हा त्यांना माझा प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की आम्ही परवा आंदोलनात परवा पत्र आम्ही सांगितलं की आम्ही काय काय माझ्याकडे कागद आहेत, बिल आहेत, त्या नगरपालिकेची जी घोटाळा केली त्याचा माझ्याकडे पुरावा पण आहे. कारण देशात महाराष्ट्रातल्या कुठल्याही नगरपालिकेत ज्याला ठेका दिला असतोय त्या ठेकेदाराला डिझेल नगरपालिका कधीही देत नाही. आम्ही सगळी माहिती घेतली तरी सुद्धा हा सर्व गैरकारभार आम्ही लोकांच्या समोर आणलेला आहे.
त्यानंतर ही सर्व माहिती घेऊन आम्ही आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटणार आहे. आता अधिवेशन चालू आहे, त्यांना आम्ही अशी माहिती देऊन त्यांना सांगणार आहे की या प्रकरणाची ज्या कार्यालयातील ठेकेदाराला तुम्ही ठेका दिला त्याची चौकशी करून जे अधिकारी ह्यात आहे सांगितले त्यांची SIT चौकशी करावी. आता कालच स्वच्छता सुपर स्वच्छता लीग असा नगरपालिकेला पुरस्कार जाहीर झाला. तुम्ही आता पत्रकारांना विनंती आहे माझी की तुम्ही इथं सर्व प्रभागात जावा, तिथे बघा स्वच्छता काय चालू आहे, गटर तुंबलेले आहेत, कचरा प्रत्येक ठिकाणी पडला आहे. हा पुरस्कार मिळणे विट्या बाबतीत अभिमानाची गोष्ट आहे, पण हा पुरस्कार सुद्धा देवाणघेवाण मिळालेला आहे असा आमचा आरोप आहे.
साई गणेशला आपण जो कार्यादेश आहे तो कार्यादेश मागच्या वर्षी 8 ऑगस्ट 2024 ला दिलेला होता. आपण ज्या वेळेला एखादी निविदा काढतो, त्या निविदा काढत असताना आपण त्याची पहिल्यांदा एस्टिमेट तयार करतो. एस्टिमेट तयार केल्यानंतर त्याची तांत्रिक मान्यता घेतो. तांत्रिक मान्यता झाल्यानंतर सक्षम प्राधिकरणाकडनं आपण त्याची प्रशासकीय मान्यता घेतो. त्याच्यानंतर आपण निविदा काढतो. निविदा प्रक्रिया झाल्यानंतर आपण कार्यादेश देतो. या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या होत्या. आपल्याला काय आहे की आपलं जी निविदा आहे ती निविदेचं आपल्या कामाचं जे स्वरूप आहे ते स्वरूप असं आहे की कचरा संकलन करणं आणि संकलन केलेला कचरा जो आहे त्या कचऱ्याची वाहतूक करून आपण कचरा डेपोवरती नेणं अशा पद्धतीने. या सगळ्या प्रक्रियेमध्ये तांत्रिक ज्यावेळेला आपण मान्यता घेत असतो त्यावेळेला वाहतुकीचा खर्च जो आहे तो खर्च पकडणं त्या ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करणं गरजेचं होतं. तांत्रिक मान्यतेच्या वेळेला आपण जे कॅल्क्युलेशन केलेलं होतं, एस्टिमेट केलेलं होतं, त्याच्यामध्ये ही बाब जी आहे ती बाब पकडली गेलेली नव्हती. त्यामुळं आपल्याला कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्या कॉन्ट्रॅक्टरनं तुम्ही जर बघितलं असेल तर आमच्याकडे एक 4 ते 5 महिने आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं की अशा अशा पद्धतीनं आम्हाला ते जे आहे ते बिल मिळावं. आम्ही या सगळ्या गोष्टींची तपासणी केली आणि तपासणी केल्या आणि ते आमच्या असं लक्षात आलं की तो जो पॉईंट आहे वाहतुकीचा तो पॉईंट आपण पकडला नसल्या कारणानं आपल्याला ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे. आता ह्याच्यामधली एक गोष्ट आपल्याला सांगतो की आपल्याला जी प्रशासकीय मान्यता आहे ती केंद्र शासनानं आपल्याला जी रँक आलेली होती त्याच्यामुळे आपल्याला जी बक्षीस रक्कम मिळालेली आहे त्या बक्षीस रक्कमेमधनं आपण ती प्रशासकीय मान्यता घेतलेली आहे. ती जी प्रशासकीय मान्यता आहे ती राज्य शासनाची आपण घेतलेली असते. आपण जो डिझेलचं जे बिल अदायगी करतो ती डिझेलची जी बिल अदायगी आहे ती आपण नगरपालिका फंडमधनं करतो. नगरपालिका फंडमधनं कुठलीही बिल अदायगी जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला त्याचा ठराव करावा लागतो. ठराव झाल्यानंतर आपल्याला आपण बिल अदायगी करण्यासाठी आपण प्राधिकृत केलेलं असतं आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी करतो. मग तशा पद्धतीने केलेलं आहे. आता दुसरा गोष्ट अशी की ह्याच्या आधी आपण कधीही बिल दिलेलं नव्हतं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या महत्वाच्या आहेत. म्हणजे प्रॉब्लेम असा आहे, माझं संपून देखील मग की ह्याच्या आधी आपण ही जी बिल्स आहेत ती बिल्स आपण दिलेली नव्हती. आपल्याला ज्यावेळेला डिमांड केली ते डिमांड आपण ॲसर्टन केली आणि ॲसर्टन केल्यानंतर आपण दिली. आपलं आता काय म्हणणं, हे अजून एक दोन पॉईंट आहेत ते मग सांगू.
मनुष्यबळाच्या बद्दलचा एक विषय होता. मनुष्यबळाच्या विषयाबद्दल एक सांगतो मी आपल्याला. आपले जी काही जसं मागाशी मी सांगितलं की आपली सगळी प्रोसिजर आपण करतो, तांत्रिक मान्यता घेतो, प्रशासकीय मान्यता घेतो, या सगळ्या गोष्टी करतो. आपली जी काही निविदा आहे ती निविदा ही मॅन्डेज वरती डिपेंड आहे, म्हणजे मॅन्डेज वरती आहे, म्हणजे मनुष्यबळ दिनवरती आहे. म्हणजे काय की बाबा दिलेल्या कामाचं जे व्हॉल्यूम आहे ते व्हॉल्यूम कंप्लीट होणं त्या दिवसासाठी गरजेचं आहे. रस्त्याचं झाडणकाम होणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या वेळेला काय असतं की रस्त्याचं दिलेला बाबा युनिट जो काही रस्त्याचा आहे तो रस्ता एक व्यक्ती पूर्ण दिवसभर झाडेल, तोच रस्ता दोन व्यक्ती अर्धा अर्धा दिवस झाडेल, अशा पद्धतीनं ह्या गोष्टी होतात. याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की कधीतरी आपल्याला असं वाटतं की बाबा काही कमी आहे किंवा काही कमी जास्त आहे, तर त्या सगळ्या गोष्टींची आपण तपासणी करतो. ते त्यांच्याकडनं ज्यावेळेला बिल येतं त्यावेळेला आपण ह्या सर्व गोष्टी तपासणी करतो आणि त्याच्यानंतर आपण त्यांची जी बिल आहे ती बिल अदायगी केलेलं असतं. त्यामुळे ह्या गोष्टी सुद्धा आपण बघतो. आपण जर बघितलं असेल की पर्टिक्युलरली आता स्वच्छ सर्वेक्षणच्या वेळेला टीम आलेली असती, गार्बेज फ्री सिटी आणि ODF साठी सुद्धा वेगवेगळ्या टीम्स आलेल्या असतात. त्यावेळेला सुद्धा आपण अतिरिक्त मनुष्यबळ जे आहे ते सुद्धा आपण त्याच्यावर डिप्लॉय करतो आणि त्यानंतर आपण त्या सगळ्या गोष्टी तपासून बिल अदायगी जी आहे ती केलेली असते. तिसरा जो मुद्दा होता वाहनाच्या संदर्भामध्ये जे होतं, आपलं म्हणणं जे आहे ते बरोबर आहे की आपल्याकडच्या ज्या काही घंटागाड्या आहेत, ट्रॅक्टर्स आहेत, त्याच्यानंतर गार्बेज कॉम्पॅक्टर आहेत, ह्या गोष्टी आपण दिलेल्या असतात आणि त्याचं भाडं वगैरे जे आहे तो जो मुद्दा आहे त्या मुद्द्याचा आम्ही काय करतोय की ते ह्याच्या आधी आता अजून ही जी निविदा आहे ती निविदा चालू आहे, निविदा अजून काही आपल्याला संपलेली नाही. जरी ज्यावेळेला निविदा संपते त्यावेळेला आपल्याला त्याच्याकडच्या जी सुरक्षा अनामत रक्कम आहे ती सुद्धा आपल्याकडे असते. आपण जो मुद्दा उचललेला आहे त्या मुद्द्याच्या अनुषंगानं आम्ही आधी जी काही बिल अदायगी केलेली आहे ती सगळ्या गोष्टीची आम्ही तपासणी करू. त्याच्यामध्ये जर का आमच्याकडनं एखादी बिल देण्यासाठी जर राहिलं असेल किंवा ह्या सर्व जर गोष्टी झालेल्या असतील, कमी जास्त झालेलं असेल, त्याची आम्ही तपासणी करू आणि आता पुढचं बिल असेल किंवा त्याच्या पुढचं जे बिल असेल त्या बिलाच्या वेळेला आम्ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीनं करतो. अशा पद्धतीनं आम्ही ह्याचा म्हणजे प्रांत साहेबांकडनं आम्हाला पत्र, आपल्या निवेदनाचं पत्र आलेलं आहे, त्याचा आम्ही एक सविस्तर अहवाल जो आहे तो अहवाल आम्हाला एक 7 किंवा 10 दिवसांची आम्हाला मुदत द्या, ते अहवाल आम्ही प्रांत सरांना पाठवतो, त्याची परत आपल्याला सुद्धा देतो की आम्ही तुम्ही जो मुद्दा उचललेला आहे त्या मुद्द्याच्या काय अनुषंगाने आम्ही कारवाई केलेली आहे आणि तशा पद्धतीनं आपल्याला देतो. आमची विनंती आहे आपल्या सर्वांना की काही चांगल्या गोष्टी या आठवड्यामध्ये आहेत. शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपण गेले गेले वर्ष 2 वर्ष काम करतो आहे. आता एक 17 तारखेला आपला कार्यक्रम सुद्धा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आमची विनंती अशी आहे, आपण जे मुद्दे मांडलेले आहेत ते मुद्दे आम्ही आमच्या लक्षामध्ये घेतलेले आहेत, आम्ही आपल्याला लेखी सुद्धा देतोय, त्याचा सविस्तर रिपोर्ट सुद्धा आम्ही तुम्हाला देतो आणि त्याच्यानंतर मग आपण ही मागणी हे करून आपण हे जे ठिय्या आंदोलन आहे ते जरा मागे घ्यावं अशी आमची विनंती.
मी इस्लामपूर, तासगाव, आष्टा या नगरपालिकेत चौकशी केली तर कुठे डिझेल दिलं जात नाही या नगरपालिकेत. तिथं पण ठीक आहेत की त्यांना इथं कसं काय तुम्ही दिलं?
मी आपल्याला एक गोष्ट सांगितलेली आहे की एक गोष्ट लक्षात,
मी आता साहेब, मी सगळ्यांना काल फोन केला, इस्लामपुरात केला, आष्टा केला, तासगाव केला. महाराष्ट्रात कोणत्याही नगरपालिकेला डिझेल दिलं जात नाही. अख्ख्या महाराष्ट्रात म्हणतो मी, पत्रकार साहेबांना विनंती आहे माझी, अख्ख्या महाराष्ट्रात कुठे डिझेल दिलं जात नाही. त्या नगरपालिकेत मग काय चालू आहे?
मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की जसं मी मगाशी म्हणलं की एक 10 दिवसामध्ये आम्ही याचा सविस्तर रिपोर्ट देतो, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो.
नाही नाही साहेब, आहे साहेब, तुम्ही तो ठराव केला रद्द करून ती वसूल केली पाहिजे पैसे, अशी आमची विनंती आहे.
आपल्या ही जी गोष्ट आहे ना, मी आपल्याला एक गोष्ट निश्चितपूर्वक सांगतो की आपण सगळ्या ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी मागणी ज्या वेळेला झाली, लगेच मागणी झाली आणि दुसऱ्या दिवशी आपण दिलं असं नाहीये. आपल्याला कमीत कमी 4-5 महिने आपल्याला मागणी होत होती, त्या मागणी आम्ही असर्टन केली, आम्ही तपासणी केली.
साहेब, ती काय पण मागणी करतील की आता तुम्ही
मी तुम्हाला तेच म्हणतोय, मला ते सांगायचं आहे की 3-4 महिने आपल्याला मागणी केली, मागणी व्हेरिफिकेशन केलं, असर्टन केल्यानंतर या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
दुसरा मुद्दा आहे, घंटागाडी 13 आहेत, तिथे काही ट्रॅक्टर तुम्ही बिल वस्तू तुमची ट्रॅक्टर दिले त्यांना आहे का साहेब?
मी हा
गार्बेज आहे, शासनाची वस्तू आहे त्या, तुम्ही त्यांनी भाडं घेतलं पाहिजे त्यांच्याकडे.
हा मी आपल्याला तेच एक गोष्ट सांगतो.
तर ऑगस्ट ठेका दिला, आता कमीत कमी ठेका त्यांचा संपत 2 महिन्यात, तुम्ही त्यांचं कधी पैसे कट करणार त्यांचं?
हा मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की जसं मगाशी मी वाहनाच्या संदर्भामध्ये सुद्धा हा जो मुद्दा आहे तो मुद्दा बघितला की आम्ही ह्याच्या मी तुम्हाला काय म्हणलं की अजून ती निविदा आहे, दर महिन्याला आपण काही रक्कम जी आहे ती रक्कम आपण त्यांना देतो. त्याच्यामध्ये आपण जो हे केलेला आहे, जो अग्रीमेंट केलेला आहे, त्या अग्रीमेंटनुसार ट्रॅक्टर्स असतील, गार्बेज असेल, त्याचं जे भाडं आहे ते भाडं आम्ही असर्टन करतो आणि त्याच्यानुसार करतो.
साहेब, आम्ही तक्रार केली मग तुम्ही आता तक्रारच केली म्हणजे आम्ही
आमचं म्हणणं काय आहे की एखादी गोष्ट जर का आमच्या निदर्शनास आणलेली आहे तर त्याच्यानुसार आम्ही करणार.
8 महिने तुम्ही गप बसलाय. काय साहेब, 8 महिने गप बसले, परत तुम्ही तक्रार करणार काय सर? आता आम्ही केला तर म्हणणार 9-10 महिने झाले पैसे वसूल करतो. दुसरा विषय आहे की 122 कामगार बिल तुम्ही
मगाशी सांगितलं की मनुष्यबळाच्या बाबतीमध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
मग तुम्ही साहेब 90 लोकांचं बिल काढलं पाहिजे ना मनुष्य नाही म्हणल्यावर.
नाही, मी तुम्हाला ते सांगतो, प्रश्न हा नाहीये की किती किती लोक आहेत हा प्रश्न नाहीये.
भ्रष्टाचार साहेब,
मनुष्यबळ मॅन्डेज वरती काम असतं, मॅन्डेज वरती काम असतं.
बिल 122 बिल निघाल ना साहेब.
मी तुम्हाला ते सांगतोय की मॅन्डेज वरती काम असतं. एक व्यक्ती सकाळच्या शिफ्टमध्ये काम करून संध्याकाळच्या शिफ्टमध्ये सुद्धा काम करतो, याचा अर्थ ते 2 मनुष्य दिन काम झालं असा त्याचा अर्थ होतो. ही गोष्ट आपण समजून घ्या आणि त्याच्यानुसार आपण बिल काढलेलं आहे. या बिल आपण जे बिलाची अदायगी केलेली आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं अतिप्रदान केलेलं आहे किंवा अशा गोष्टी ज्या आहेत ना ते नाही. वाहनाच्या संदर्भामध्ये आपण जो मुद्दा सांगितला त्याच्यामध्ये आपण सांगितलं की एक 10 दिवसांमध्ये आम्ही या सगळ्या गोष्टी असंटन करून त्याचा रिपोर्ट करू.
11 महिने चालू आहे, आतापर्यंत नगरपालिकेनं ट्रॅक्टर गार्बेजचे पैसे कट केलेले नाहीत. पुढच्या बार त्यांचा करार संपतोय, त्याचा वर्ष संपतोय त्याला. आता आम्ही सांगितलं हे म्हणणार आता करते डिझेल साहेब, अख्ख्या महाराष्ट्रात कुठल्या नगरपालिका डिझेल नगरपालिका देत नाही. ह्याच्या आधी जे ठेके होते इथं त्यांना कधी दिलं नाही,
मी तुम्हाला तेच सांगितलं की ह्याच्या आधी दिलेलं नाहीये किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ना आमच्याकडे ज्यावेळेला डिमांड आली, मी तुम्हाला सांगतो ना, मी तुम्हाला ती गोष्ट सांगतो ना, आम्ही जो काही त्याचा रिपोर्ट देणार आहे त्या रिपोर्टमध्ये या सर्व गोष्टी आम्ही मेन्शन करतो.
तुम्ही कसं काय दिलं? काय पण मागतील साहेब ते.
आमचं आंदोलन थांबणार नाही. तुम्ही त्यांचं ते पैसे कट करून त्यांच्या ठराव पैसे पैसे कट करून घेतले का ठेकेदार?
आम्ही तुमचं म्हणणं आमचं असं आहे की आम्ही या गोष्टीचा रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट मान्य प्रांताधिकारी सरांकडे 10 दिवसांमध्ये देतो. आम्हाला त्याच्या पद्धतीने हे द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा जो जे म्हणणं असेल ते म्हणण्याप्रमाणे तुम्ही कारवाई करा.
10 दिवस देऊन काय तुम्ही तुमचा कार्यक्रम 10 दिवस जाणार कसं काय वाया?
10 दिवसांमध्ये देतो ना आम्ही तुमचा त्याचा रिपोर्ट. अशा पद्धतीने आम्ही देऊ.
काय झाले साहेब माहिती का? कालच आपल्याला कुठला तरी पुरस्कार मिळाला असेल, मग कुठला?
कुठला तरी नाही. स्वच्छ सर्वेक्षण 2024 मध्ये सुपर स्वच्छता लीग मध्ये 20 ते 50 हजार लोकसंख्येमध्ये आपल्याला बक्षीस मिळालेलं आहे.
हा, पण स्वच्छता लीग मध्ये जे नगरपालिकेला बक्षीस मिळालं किंवा नंबर आला, काल विटा शहरामध्ये अतिशय जल्लोषामध्ये त्या गोष्टीचं स्वागत केलेलं आहे. त्या गोष्टीचं आम्ही पण स्वागत करतो. एक भाग झाला. ही जी स्वच्छता लीग आहे त्याच्यामध्ये अनेक नगरपालिकेने भाग घेतला असेल, त्याच्यामध्ये विटा नगरपालिकेचा नंबर आला. त्या गोष्टीचं आम्ही समर्थन करतोय की या विषयाचं विटा शहरातील नागरिक हे स्वतः त्यांनी आत्मसात केली की स्वच्छतेचं महत्व किती आहे, ते स्वतः त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह काम करताय. पण हे जी तुम्ही सगळी उर बडवून घ्यायला लागलाय, म्या केलं म्या केलं, ही प्रक्रिया चुकीची आहे. तुमचा त्यात सहभाग नाही असं आमचं म्हणणं नाही, पण ह्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग आहे. नागरिकांच्या सातत्यामुळे स्वच्छतेतील आपल्याला उच्चतम सगळी शिखरं पार करता आलेली आहेत, ही गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही. याचं जसं श्रेय घ्यायला हे सगळी मंडळी आज पेपर वाचले तर त्यात सगळ्यांची नाव आहेत की आमच्यामुळे झालं, आम्ही केलं, आम्ही केलं. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की पंकज दबडेंनी जो आता मुद्दा मांडलेला आहे की 8-9 वर्ष या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, ते कुणी केलं याची कुणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे, याची कुणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की इथला ट्रॅक्टर हा जनतेचा ट्रॅक्टर आहे, शासनाचा ट्रॅक्टर आहे. इथलं काय वाहनं असतील शासनाचे आहेत, बरोबर. आज ते काम करतायत. इथं नाला सोपाऱ्याचा काय तर नाव आहे त्याचं, साई गणेश एंटरप्राइजेस नाला सोपारा. माझ्या ऐकण्यात जो नाला सोपारा आहे तो मुंबईकडे आहे. त्या माणसाचा ठेका हित आहे, तो ठेका ब्लॅक लिस्टेड आहे. आणि अशा पद्धतीने एखादा डागाळलेला अधिकारी असला तरी त्याला कुठे घेत नाही ती. एखादी कंपनी असली तर त्याला बाबा म्हणते की तुझं असं आहे, त्याला कुठे लगेच घेत नाही ती. आणि देशात पहिला नंबर आलेल्या नगरपालिकेला ब्लॅक लिस्टेड कंपनी असलेल्या कंपनीला ठेका मिळतोय, ही थोडस वेगळं आहे. का त्याला पांढरपेशी करून परत आणखी त्याला कुठला तरी ठेका द्यायचा आहे म्हणून विटा दिलाय त्याला, असं पण असू शकतं. त्यामुळे ही कंपनी कुणाची आहे ही लोकांना कळली पाहिजे.
कामगार कंपनीचे नाहीत, कामगार पोटासाठी काम करतायत. तो तुम्ही 1 किलोमीटर सांगितलं तर तो 2 किलोमीटर झाडतोय का? तर आज त्याच्या पोटाचं खळगं भरायचं आहे म्हणून तो काम करतोय. त्या कामात त्या रकमेत सुद्धा कपात होते अशी काय कर्मचारी म्हणतायत. आम्ही त्याच्या बोललो नाही का, तर त्या कर्मचाऱ्याच्या उद्या नोकरीचा प्रश्न आहे. लोकांनी येऊन भेटून सांगितलं पंकजभाईला, पण बाबा हा ज्याचा त्याचा विषय, कोणी किती दिलं किती घेतलं, मला परवडतं मी काम करतोय, त्याच्यावर दुसऱ्यांना बोलणं बरोबर नाही. पण ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याची सुद्धा कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. अशा पद्धतीचा जो कारभार आहे, तुम्ही अधिकारी आहे इथं, शासनाचा तुम्ही अधिकारी आहे, ही वास्तू तुमची शासनाची आहे, ह्याच्यात सत्ता येईल आणि जाईल, ही काय कुणाची मिळकत किंवा प्रॉपर्टी नव्हे आंदण दिलेली. त्याच्यामुळे ही जनतेचं आहे, हे जनतेचं राहावं, जनतेच्या आपल्याकडून अपेक्षा आहेत, जनता आपल्याकडे चांगल्या नजरेने बघते, म्हणून सातत्यानं आपण सुपर लीग नव्हे आणि फास्ट सुपर लीग मध्ये देशामध्ये जगामध्ये आपला नंबर यायला पाहिजे अशी आमची भावना आहे. पण ह्या नंबर येताना नंबराच्या आडाने जे खाल्लं जे काय होतंय ह्या गोष्टी जशा चुकीच्या आहेत, हे नागरिकांचा पैसा आहे, त्यांच्या पैशाचा जो अशा पद्धतीनं चुकीचा अर्थ निघतोय त्याची संकल्पना आता जी आमच्या लक्षात आलं म्हणून तुम्हाला त्यांनी पंकज भाई दाखवलं बाई अशी परिस्थिती आहे. आणि एक चांगला विषय आहे, आता पावसाळी अधिवेशन आहे, आम्ही तर पंकजभाईंनी काल पत्र दिलंय या राज्याचे सहकार मंत्र्यांना की या नगरपालिकेमध्ये अशा पद्धतीनं जी काळ्या ब्लॅक लिस्टेड असलेल्या कंपनीला ठेका दिलेला आहे, या सगळ्या प्रकरणाची SITच्या माध्यमातून विशेष पथकाकडनं चौकशी करावी. SIT म्हणजे विशेष पथक, विशेष पथक की ज्या पथकामध्ये त्या विभागातली सगळी अभ्यास असणारी मंडळी काम करते आणि त्यांच्याकडून चौकशी होते ना, बाई कंपनी कोणाची आहे, ही नुसती कंपनीचं नाव आहे, कंपनी नाला सोपाऱ्याची, त्या कंपनीच्या साठी आपण एवढं प्रेम का गुंतवून चालवलंय असं आमचं म्हणणं आहे. त्याला डिझेल देत आहे, उद्या म्हणाल तेव्हा मला घरात पीठ नाही पीठ द्या, मीठ नाही मीठ द्या, देणार आहे का आपण? हा पण एक विषय महत्वाचा आहे जे शासनाच्या घालून दिलेल्या चौकटीमध्ये आहे. तुम्ही जो त्याचा पहिल्यांदा ही काढला, वर्क ऑर्डर काढली, त्याच्यामध्ये जी डॉक्युमेंट आहेत त्या पद्धतीने तुम्ही काम करावं, प्रामाणिक इच्छा आहे आमची. आमचं कुणाच्या, आम्ही कुणाच्या विरोधात नाही, आम्ही कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही, आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही. प्रशासन ही सुप्रशासन व्हावं याच्यासाठीच हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आजचं आंदोलन आहे. आपण ती भूमिका मांडलेली आहे याच्यामध्ये तथ्य आम्ही म्हणत नाही, पण हे पैसे आता ते सुरक्षा रक्कम आहे ते जीएसटीच्या पैशाकडे होणार, ती कुणी घेतली कुणी काढली पण कळायचं नाही. त्याच्यामुळं अशा पद्धतीने गैरकारभार करणाऱ्या लोकांना तुम्ही चपराक द्या. तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही तर मुख्य अधिकारी आहे, तुम्ही करल ती पूर्व दिशा आहे, कारण मुख्यच तुम्ही आहे, तो दुसरा कोणतरी मुख्य व्हायला लागलाय असं पेपर आलंय. आमच्या मनात एवढंच आहे की जनतेचं आहे त्या पद्धतीने वागावं.
तात्या, तर
करावं.
जी वर्क ऑर्डर आहे त्यात डिझेलचा कुठेही उल्लेख नाही.
कुठेही उल्लेख नाही आणि तो झालेला जो ठराव आहे तो त्याला पाठीशी घालायचा ठराव आहे ना, त्याला समजून घ्यायचा म्हणजे एखादं.
तो बेकायदेशीर आहे.
मगाशी जसं मी सांगितलं, मगाशी सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. तुमचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या बाबतीमध्ये एक 10 दिवसामध्ये आम्ही देतो सविस्तर, प्रांत सरांना सुद्धा देतो, त्याची प्रत आपल्याला सुद्धा देते. आमच्या सर्व नगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की आपण हे जे आंदोलन आहे ते आंदोलन पाठीमागे घ्यावं. आम्ही निश्चितपणे आपण जे मुद्दे आम्हाला जे सांगितलेले आहेत त्या निश्चितपणे त्या सर्व गोष्टींचा आम्ही विचार करू आणि खूप व्यवस्थित पद्धतीनं त्याच्यावरती योग्य ती कारवाई जी आहे ती कारवाई झालेली आपल्याला दिसेल. आमचं एक उत्तर आहे, उत्तर आपण घ्यावं.